मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकासकामांची पूर्तता. गुडेवाडी येथील एक कोटी शेहेचाळीस लाख एक्केचाळीस हजार रुपये व खंडेराजुरी येथील त्रेपन्न लाख शहात्तर हजार रुपये या दोन गावांमधील एकूण दोन कोटी सतरा हजार रुपयांच्या कामाचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून मंगळवार गुडेवाडी व खंडेराजुरी येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल दोन कोटी सतरा हजार रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच गुंडेवाडी व खंडेराजुरी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी आनंदा गदडे, विकास का काकासो धामणे, दिनकर भोसले, मोहन शिरदवाडे, महावीर कागवाडे सॉरी रिटेक. यावेळी आनंदा गदडे, काकासो धामणे, दिनकर भोसले, मोहन शिरदवाडे, महावीर कागवडे, किशोर कांबळे, सरपंच व उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.